स्वामी स्वामी समर्थ प्रिय जर तुमच्या घरातील सदस्य आर्थिक समस्येने त्रस्त असेल व्यवसायात तोटा होत असेल किंवा त्याच्या करिअर मध्ये यश मिळत नसेल तर हा मंत्र एकदा ऐका आणि मग बघा मित्रांनो चमत्कार पहा स्वामी माऊलींचा हा मंत्र हजारो वर्षापासून गुप्त आहे हा मंत्र इतका शक्तिशाली आहे की जो कोणी विश्वासाने आणि श्रद्धेने ऐकतो त्याचे आणि त्याच्या कुटुंबियाचे जीवन हे कायमचे बदलते तुमच्या घरातील सदस्य तुमचा मुलगा हा श्रीमंत व्हावा आणि आर्थिक संकट कायमचे दूर व्हावे असे तुम्हाला वाटते तर होय असेल तर तुम्ही या मंत्रावर एकदा विश्वास ठेवा आणि हा मंत्र ऐका आणि त्याचा अद्भुत प्रभाव अनुभवा नो या मंत्राची महिमा अपार आहे ज्यांनी हे ऐकले आहे बदलले आहे या प्रभावाने अनेक तुमच्या कुटुंबातील मुलांना व सदस्यांना श्रीमंत करा फक्त हा मंत्र ऐकताना तो खऱ्या मनाने ऐकावा भक्तांनो ज्या दिवशी आपो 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 तुम्ही मंत हा मंत्र ऐकाल त्या दिवशी तुम्हाला आपोआप वाटू लागेल कि आपल्या आयुष्यात स्वामी माऊली काहीतरी चमत्कार घेऊन येणार आहे ज्या भक्ताने हा मंत्र खऱ्या मनाने ऐकला आहे त्याच्या जीवनातून ही कायमची नष्ट झालेली आहे आणि ती व्यक्ती खूप श्रीमंत झाली आहे तेव्हा भक्तांनो तुम्हीही खूप श्रीमंत होण्याच्या अपेक्षेने असाल तर तुम्ही आज हा मंत्र आवर्जून ऐकावा स्वामी माउलींच्या या मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका तुम्हाला कळकळीची कर, विनंती आहे की तुम्ही हा मंत्र तुमच्या फोन वर दहा मिनिटे लावून ठेवा फक्त तुम्हाला आयुष्यात खूप सारे पैसे मिळवायचे आहेत का का मला खूप श्रीमंत आणि धनवान व्हायचे आहे मग उशीर करू नका कारण तुम्ही जितका उशीर कराल तितकी तुमचे नुकसान होईल तुम्ही फक्त होई। या व्हिडिओ च्या शेवट पर्यंत आमच्या सोबत राहा व्हिडिओ मध्ये सांगितलेला हा मंत्र तुम्ही खऱ्या मनाने एकशे आठ वेळा आहे तुमच्या सर्व समस्या आणि निराशा या मंत्राने दूर होतील। कारण आज नक्कीच आम्ही तुम्हाला स्वामी अतिशय शक्तिशाली मंत्र सांगणार आहोत ज्यामुळे तुमच्या जीवनात धनाचा वर्षाव होईल आम्ही हमी देतो की तुमची रिकामी तिजोरी आणि बँक बॅलेन्स पैशाने भरले जातील फक्त जर तुम्ही या मंत्राचा जप नीट लक्षपूर्वक ऐकला तर तुमचे प्रत्येक कार्य हे पूर्ण होऊन जाईल जे काम तुम्ही कधीच पूर्ण करू शकत नाही ते सुद्धा या मंत्राने पूर्ण होऊ लागेल तुम्हाला या मंत्राच्या साहाय्याने धन संपत्ती मिळणे सोपे होईल आणि काहीही न करता तुम्हाला भरपूर धन संपत्ती मिळेल ज्यामुळे तुमचे जीवन होण्यास मदत होईल भक्तांनो तुम्हालाही अशी इच्छा आहे का की स्वामी माऊलींची कृपा तुमच्यावर अशा प्रकारे व्हावी कि पैशांचा वर्षाव आणि पैशाची कमतरता ही कधीच भासू नये जर होय तर हाच मंत्र तुमचे नशीब बदलू शकतो तुम्ही फक्त दहा मिनिटे हा मंत्र लक्षपूर्वक ऐका आणि मग बघा की मंत्र संपतात चमत्कार होऊ लागेल तुम्ही कधी विचार केला आहे का की? काही लोक कठोर परिश्रम करूनही श्रीमंत होत नाही कारण खरी संपत्ती ही केवळ कष्टानेच मिळत नाही तर त्याला अध्यात्माची साथही असावी लागते तुम्हाला जर खरंच श्रीमंत व्हायचे असेल तर हाय आध्यात्मिक मंत्र तुम्ही रोज श्रवण करा तुमच्या साठी आज खास आवर्जून हा मंत्र आम्ही घेऊन आलो आहोत तुम्ही फक्त तुमच्या मोबाईल वर हा मंत्र लावून सोडून द्या कारण हा मंत्र खूप वर्षांपासून सिद्ध झालेला मंत्र आहे या मंत्राच्या प्रभावाने तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल तुम्ही फक्त या मंत्राचा जप भक्ती भावाने आणि श्रद्धेने श्रवण करा बघा तुमच्या आयुष्यात कसा पैशांचा पाऊस सुरू होतो तुमची कमाई कमी आहे आणि तुमचा कर्जामुळे मानसिक ताण वाढला आहे तर मग हा मंत्र ऐकल्यानंतर तुमचे भाग्य बदलेल तुमचा जर खरच मंत्र शक्तीवर विश्वास असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करून कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा जो स्वामींचा खरा भक्त असेल तो आवर्जून न चुकता या व्हिडिओला लाईक करून कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहिल्याशिवाय समोर जाणार नाही चला तर जास्त वळ न घेता मंत्राला सुरुवात करू स्वामी समर्थ सर्व दुःख निवारणा निवारणाय <laughs> निवारणाय नमः श्री स्वामी समर्थ सर्वदुःख निवारणाय नमः श्रीस्वामी समर्थ सर्वदुःख निवारणाय नमः श्रीस्वामी समर्थ सर्वदुःख निवारणाय निवारणाय नमः श्री स्वामी समर्थ सर्वदुःख निवारणाय नमः श्री स्वामी समर्थ सर्वदुःख निवारणाय नमः श्रीस्वामी समर्थ सर्वदुःख निवार निवारणाय नमः श्री स्वामी समर्थ सर्वदुःख निवारणाय नमः श्रीस्वामी समर्थ सर्वदुःख निवारणाय नमः श्रीस्वामी समर्थ सर्वदुःख निवारण समर्थ सर्वदुःख निवारणाय नमः श्री स्वामी समर्थ सर्वदुःख निवारण स्वामी समर्थ सर्वदुःखनिवारणाय Come र्थ सर्वदुःख निवारणाय नमः श्री स्वामी समर्थ सर्वदुःख निवारणाय नमः श्रीस्वामी समर्थ सर्वदुःख निवारणाय नमः श्रीस्वामी समर्थ सर्वदुःख Kuniware र्थ सर्वदुःख नमः श्रीस्वामी समर्थ सर्वदुःख नमः श्रीस्वामी समर्थ सर्वदुःख नमः श्रीस्वामी समर्थ सर्व నివరణ निवारणाय नमः श्री स्वामी समर्थ सर्वदुःख निवारणाय नमः श्री स्वामी समर्थ सर्वदुःख निवारणाय नमः श्रीस्वामी समर्थ सर्वदुःख निवारणाय निवारणाय नमः श्री स्वामी समर्थ सर्वदुःख निवारणाय नमः श्रीस्वामी समर्थ सर्वदुःख निवारणाय नमः श्रीस्वामी समर्थ सर्वदुःख निवारणाय निवारणाय नमः श्री स्वामी समर्थ सर्वदुःख निवारणाय नमः श्रीस्वामी समर्थ सर्वदुःख निवारणाय नमः श्री स्वामी समर्थ सर्वदुःख निवारण सर्वदुःखनिवारणा